नमस्कार मंडळी, Tirtha Kitchen and Vlogs या नवीन यूट्यूब चॅनलवरती आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये गावरान बेत करणार आहोत. आज आपण किचनमध्ये 3 पदार्थ केलेले आहे. फोडणी न देता हे पदार्थ केलेले आहेत. या गावरान थाळीमध्ये ज्वारीची भाकरी, गाजराची दही घालून केलेली कोशिंबीर, झणझणीत ओल्या तुरीच्या दाण्याचा गोळा आणि साधे वांग्याचे भरीत असे पदार्थ इथे केलेले आहेत. त्यासोबत तोंडी लावण्यासाठी मुळा, पातीचा कांदा आणि हळद मिरचीचे मिक्स लोणचे वाढलेले आहे. ओल्या तुरीच्या शेंगा आता बाजारात भरपूर येत आहे, त्यामुळे मी ओल्या तुरीच्या असा हा गोळा करून पाहिलेला आहे. त्यावर छान शेंगदाण्याचे तेल, अप्रतिम असा हा बेत होतो. एकदा हा बेत नक्की करून पहा. ह्या तिन्ही रेसिपी पटकन होतात आणि पौष्टिक असा हा बेत आहे. तर हा तुरीच्या दाण्याचा गोळा खूप छान लागतो, एकदा तुम्ही नक्की करून पहा. चला तर हे तिन्ही पदार्थ कशा प्रकारे बनवले ते पाहूया. आधी आपण साधे भरीत करायचे म्हणून एक वांगे भाजून घेतले. त्यानंतर पाऊण वाटी ओल्या तुरीचे दाणे आपण काढून घेतले, छान निवडून धुवून घेतलेले आहेत. तर स्वच्छ असे दाणे इथे आपण घेतलेले आहेत. आता हे दाणे कढईमध्ये टाकून घ्यायचे. यामध्ये थोडेसे तेल टाकायचे. तेल टाकून आपल्याला हलके डाग येईपर्यंत हे तुरीचे दाणे भाजून घ्यायचे आहे. तर इथे आपले दाणे भाजून झालेले आहे, यावर हलके डाग आलेले आहेत. आता हे दाणे प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता 4 ते 5 हिरव्या मिरच्या इथे टाकून घ्यायच्या आहेत. ह्या मिरच्या चांगल्या तिखट आहेत, त्यामुळे मी कमी प्रमाणात टाकलेल्या आहेत. यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि ह्या मिरच्या आपल्याला चांगल्या भाजून घ्यायच्या आहेत. हिरव्या मिरच्या इथे भाजून झालेल्या आहेत. या भाजलेल्या मिरच्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता तुरीचे दाणे आणि हिरव्या मिरच्या थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं आहे. गाजराची कोशिंबीर करायची आहे, त्यासाठी मध्यम आकाराचे असे 2 गाजर मी खिसून घेतलेले आहेत. तर अशा प्रकारे आपले गाजरही खिसून झालेले आहेत. तिखटपणासाठी 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक कापून घ्यायच्या. त्यानंतर आपण जे वांगं भाजले होतं ते आता थंड झालेलं आहे. याची जळलेली जी फतरे आहेत ती काढून घ्यायची आणि चमच्याने असे चांगले मॅश करून घ्यायचे, म्हणजे या वांग्याच्या गुठळ्या राहिला नाही पाहिजे. चांगलं मऊसूत असं आपल्याला हे इथे ठेचून घ्यायचं आहे. तर चमच्याने मी असं संपूर्ण भरीत ठेचून घेतलेलं आहे. त्यामध्येच आपल्या आवश्यकतेनुसार इथे लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि कांद्याची पात, कोथिंबीर आणि थोडंसं शेंगदाण्याचं तेल यावर टाकून घेतलेलं आहे. वांग्याच्या भरितामध्ये लाल तिखट टाकणे हे तुमच्यावर अवलंबून आहे, तुम्ही हे तिखट कमी जास्त करू शकता. मी तुरीचा गोळा झणझणीत करत आहे, त्यामुळे भरितामध्ये तिखटाचे प्रमाण कमी टाकलेलं आहे, कारण आपण केलेल्या ओल्या तुरीचा गोळाही झणझणीत होईल आणि सोबत भरीत पण झणझणीत होईल, त्यासाठी एक गोष्ट मी फिकी केलेली आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मगाशी भाजून घेतलेले तुरीचे दाणे आणि मिरच्या चांगल्या थंड झालेल्या आहेत, ते टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर अर्धा चमचा जिरे टाकून घेतले, अर्धा चमचा आपण मीठ टाकून घेतले, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या, कोथिंबीर. आता हे सर्व साहित्य चांगले बारीक वाटून घ्यायचे आहे. तर इथे सर्व साहित्य आपण बारीक वाटून घेतलं. आपला ओल्या तुरीच्या दाण्यांचा गोळा इथे तयार आहे. हा भाकरीबरोबर पोळीबरोबर खूप छान लागतो. यामध्ये हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची, म्हणजे याची चव अजून वाढते. इथे आपला तुरीच्या दाण्याचा गोळा तयार आहे. आता आपण गाजराची कोशिंबीर करून घेऊया. एका भांड्यामध्ये किसलेले गाजर आपण टाकून घेतले. 3 हिरव्या मिरचीचे तुकडे इथे टाकून घेतलेले आहेत. हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. 1 चमचा साखर टाकून घेतली, अर्धा चमचा मीठ टाकून घेतले आणि थोडीशी मिरेपूड टाकून घेतली. तर मिरेपूड हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर टाका, नाही टाकलं तरी चालेल. आता पाऊण वाटी आपण इथे दही टाकून घेतलेलं आहे. दही इथं घट्टच घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे. आता सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. आता जरी हे घट्ट दिसत असलं तरी थोड्या वेळाने याला पाणी सुटते, कारण साखर आणि मीठ टाकलेलं आहे, तसेच गाजरामध्येही पाण्याचे प्रमाण भरपूर असते, तर त्यामुळेच आपल्याला इथं घट्ट दह्याचा वापर करायचा आहे आणि शक्यतो जेवायच्या वेळेसच हे कोशिंबीर करण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर इथे आपली गावरान थाळी तयार झालेली आहे. मस्त या तुरीच्या दाण्यावर शेंगदाण्याचे तेल आणि सोबत भरीत आणि गाजराची कोशिंबीर, अप्रतिम चवीचा हा बेत होतो. माझी रेसिपी करण्याची पद्धत तुम्हाला आवडत असेल तर नक्की माझ्या नवीन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.